नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्र पोलीस भरती 2024 तर्फे 17,000 प्लस जागांसाठी पोलीस भरती निघत आहे आणि सर्व जिल्ह्यांच्या जागा मित्रांनो जाहीर झालेल्या आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर पोलीस शिपाईच्या किती जागा आहे, त्याचबरोबर SRPFच्या किती जागा आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये बँड्समन पोलीसच्या किती जागा आहे, त्याचबरोबर जे यामध्ये चालकच्या किती जागा आहेत, तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कारागृह पोलीसच्या किती जागा आहे, ठीक आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी मुंबई शहर, तर मुंबई शहर पोलीस या ठिकाणी मित्रांनो 2572 जागा असणार आहे. त्याचबरोबर अहमदनगर या ठिकाणी मित्रांनो 5 जागा असणार आहे. त्याचबरोबर नागपूर ग्रामीण पोलीस यामध्ये 124 जागा असणार आहे. त्यानंतर नाशिक शहर पोलीसमध्ये 118 जागा असणार आहे. त्याचबरोबर अमरावती शहरमध्ये 74 जागा असणार आहे ह्या पोलीस शिपाईच्या. त्याचबरोबर वर्धा जिल्हा पोलीसमध्ये 20 जागा असणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्हा पोलीसमध्ये 134 जागा असणार आहे. त्यानंतर परभणी जिल्हा पोलीसमध्ये 111 जागा असणार आहे. त्याचबरोबर लातूर जिल्हा पोलीस या ठिकाणी 44 जागा असणार आहे. त्यानंतर ठाणे शहर या ठिकाणी 753 जागा असणार आहे. त्याचबरोबर भंडारा पोलीस या ठिकाणी 60 जागा असणार आहे. त्याचबरोबर चंद्रपूर पोलीस या ठिकाणी 137 जागा असणार आहे आणि धुळे पोलीस या ठिकाणी 57 जागा असणार आहे. अमरावती ग्रामीण या ठिकाणी 198 जागा असणार आहे. त्याचबरोबर अकोला पोलीस या ठिकाणी 195 जागा असणार आहे. नंदुरबार पोलीस या ठिकाणी 151 जागा असणार आहे. त्याचबरोबर गोंदिया पोलीस या ठिकाणी 110 जागा असणार आहे. भंडारा पोलीस या ठिकाणी 60 जागा असणार आहे. धाराशिव या ठिकाणी 99 जागा असणार आहे. सोलापूर शहर या ठिकाणी 32 जागा असणार आहे. सातारा या ठिकाणी मित्रांनो 196 जागा असणार आहे. सोलापूर शहर या ठिकाणी 132 जागा असणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं बीडमध्ये, तर बीडमध्ये 165 जागा असणार आहे. गडचिरोलीमध्ये 742, गडचिरोलीमध्ये 742 असणार आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्हा पोलीस या ठिकाणी 137 जागा असणार आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस या ठिकाणी 85 जागा, सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस या ठिकाणी 118 जागा आणि जालना जिल्हा पोलीस या ठिकाणी 105 जागा. त्याचबरोबर पालघर जिल्हा पोलीस या ठिकाणी 59 जागा, त्याचबरोबर ठाणे ग्रामीण पोलीस या ठिकाणी 81 जागा, त्यानंतर सोलापूर ग्रामीण या ठिकाणी 85 जागा. त्यानंतर तुम्ही SRPFचा या ठिकाणी बघू शकता. SRPFमध्ये SRPF धुळेमध्ये या ठिकाणी मित्रांनो 173 जागा आहे. SRPF Pune या ठिकाणी मित्रांनो 315 जागा आहे. त्याचबरोबर SRPF 8 Mumbai या ठिकाणी 446 जागा आहे. SRPF 9 Amravati या ठिकाणी मित्रांनो 218 जागा आहे. त्यानंतर SRPF 14 Chhatrapati Sambhaji Maharaj Nagar या ठिकाणी 173 जागा आहे. त्यानंतर SRPF गट क्रमांक 19 सुसळगाव या ठिकाणी 83 जागा आहे. त्यानंतर SRPF गट क्रमांक हिंगोली या ठिकाणी मित्रांनो 222 जागा आहे. SRPF गट क्रमांक 4 नागपूर या ठिकाणी 242 जागा आहे. त्यानंतर SRPF गट क्रमांक 2 पुणे या ठिकाणी 362 जागा आहे. त्याचबरोबर SRPF गट क्रमांक 3 जालना 248 जागा आहे. SRPF गट क्रमांक 16 कोल्हापूर या ठिकाणी 182 जागा असणार आहे. SRPF गट क्रमांक 5 दौंड या ठिकाणी 230 जागा असणार आहे आणि SRPF गट क्रमांक 7 दौंड या ठिकाणी 224 जागा असणार आहे. त्याचबरोबर SRPF गट क्रमांक 10 सोलापूर या ठिकाणी 240 जागा असणार आहे. SRPF गट क्रमांक 11 नवी मुंबई या ठिकाणी 344, SRPF गट क्रमांक 13 देसाईगंज या ठिकाणी 189, त्याचबरोबर SRPF गट क्रमांक 15 गोंदिया या ठिकाणी 133 जागा आणि SRPF गट क्रमांक 17 यामध्ये जागा नसणार आहे आणि गट क्रमांक 18मध्ये काटोल या ठिकाणी 86 जागा असणार आहे. आणि लोहमार्ग पोलीस शिपाईमध्ये तुम्ही बघू शकता, पुणे लोहमार्ग पोलीस या ठिकाणी 50 जागा आहे. छत्रपती संभाजी महाराज लोहमार्ग 80 जागा आहे. नागपूर लोहमार्ग 4 जागा आहे. मुंबई लोहमार्ग 51 जागा आहे. त्यानंतर कारागृह पोलीस शिपाईच्या जागा पहा, छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये 315 जागा आहे. नवी मुंबई कारागृहामध्ये 917 जागा आहे. नागपूर कारागृहामध्ये जागा नाही. त्याचबरोबर पुणे कारागृहामध्ये 513 जागा आहे. त्यानंतर बँड्समनच्या जागा किती आहे? तर बँड्समनच्या ज्या जागा आहे मित्रांनो, ह्या छत्रपती संभाजी महाराज नगर या ठिकाणी 8 जागा आहे. सातारा या ठिकाणी 12 जागा आहे. त्याचबरोबर नांदेड या ठिकाणी 6 जागा आहे. चंद्रपूर या ठिकाणी 9 जागा आहे. त्याचबरोबर ठाणे ग्रामीण या ठिकाणी 8 जागा आहे आणि अहमदनगर या ठिकाणी 3 जागा आहे. त्याचबरोबर मुंबई जिल्हा पोलीस या ठिकाणी मित्रांनो 24 जागा आहे बँड्समनच्या. तर एवढ्या या जागा आहे महाराष्ट्र पोलीस शिपाईच्या. तर तुम्ही मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल की कोणत्या ठिकाणी किती जागा आणि आपल्याला कुठं फॉर्म भरायचा याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट मित्रांनो घेऊ शकता ह्या व्हिडिओचा. ठीक आहे, तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.